तो स्वतःहून समजा मी सरेंडर होतोय हे बरं इतका दिवस मात्र का लागला पोलिसांना अपयश करावं लागतं हे सगळं सेट करावं लागतं काही गोष्टी पुसाव्या लागतात काही गोष्टी सांगाव्या लागतात काही गोष्टी कळवाव्या लागतात आपल्याला पाहिजे तसा गेम कसा फिट करत ते करतात आणि आंदोलन करावं लागले मोर्चे काढावं लागले तुम्हाला देखील त्या ठिकाणी जाऊन आव्हान कर आलं पोलिसांना की कुठे आहेत ते नेमकं शोधावं काय म्हणाल आंदोलन करावं लागलं म्हणजे माणूस की सोडली नाही असं इतक्या कुरुड पद्धतीने हणलाय त्याला मारलाय त्याला की आणि आता तो काय बोलतो आम्ही करायला मला काय संबंध बोलतो मला खडण संबंध नाही खून राहिला नाही तो कुणाबद्दल काय बोलत नाही उलट तो मोठा फिलॉसॉफर सारखा सांगतोय की ज्यांनी केलंय त्यांना शिक्षा झाली पाहिजे मोठा फिलॉसॉफी पण त्यावेळेस शरण जे आहे तेवते वगैरे असतात ना त्याच्यात वालविक करायचं नाव पण आज शरण जाणार होते आणि त्याच वेळेस त्यांनी एक व्हिडिओ पाठवलेला आहे की यामध्ये माझा संबंध आहे जर मला चूक जर सापडली तर मला हेच ना की यांची चूक सापडली म्हणजे अजून यांच्या किती चुका सापडायच्या बापू अन्न ते याला काय अरेस्ट केलं पोलिसांनी एक शेजाचा आरोप येतो बाकी सगळे आरोपी जेलमध्ये जाऊन आले का काय अरेस्ट केला आणि ज्या केस पोलीस स्टेशनला सरेंडर होत त्या केसमध्येच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत जे तुमचे त्याच्या मंडळ केसमध्ये तपासी अधिकारी असे संबंध जोडता येतात इथे बसून आता जे के केसला अधिकार आहेत त्यांनी जरा मदत केलेली ज्या केसमध्ये गीते नव्हताच त्या केसमध्ये गीतेला आणून ह्याला तीनशे हजारचा आरोपी करून तीनशे दोनचा आरोपी बळगितीला करून हा आधी मोकळा करतो कालपर्यंत तो त्या पोलीस स्टेशनला जाऊन बसायचा परळीच्या हजार रुपयाला पाड्याला जाल हिच्या महाजन बरोबर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल का तुम्ही बात होणार नाही तीनशे दोनचा गुन्हा ह्याच्यावर दाखल होणार नाही वाचवण्या वाचवण्याचं म्हणजे काय नेमका बाप बेठायला आमदार उतर कॅबिनेट पडला कसा होतं पंचवीस दिवस यासाठी लागला काय त्या म्हणतात कशाला लागलं वगैरे ते पोलिसांना माहीत काय करायचं पण महाराष्ट्राच्या सुग्नीय जनतेला मी आता दबाव वाढवायला पाहिजे ते असं नाही चालायचं ते एखादा माणूस इतका निर्म करून करतो आणि मला आश्चर्य हे वाटतं की ते जाती चालली बोला वापरचं वंजारीची जात म्हणजे एकदम कष्ट करू कष्टकरी मेहनतीवर जगणारे असे हप्ते खाऊन जागणारे नसतं तो काल एक प्रकार उघड झालाय रात्रीवरती कसे करोड रुपये कमवतात तुमचं कोणीतरी तयार केलेली स्टोरी आहे ती काय काय चालू आहे काय त्या रामकृष्ण भांगर मी एवढं बोमलून सांगतोय त्यांना बोलवलं की काय तुमचं बाबा तुमच्यावर काय आरोप झालाय खरं तर माहेर काही लोकप्रतिनिधी बोलून सांगतो की रामकृष्ण बांगराला त्रास झालाय त्यांच्या संस्था ता ताब्यात घेण्याचा प्रयत्न झालाय औरंगाबादला काल मला फोन औरंगाबादला इथं एक पाणी ताब्यात घेण्याचा प्रयत्न आम्हाला लोक सांगतात पण पोलिसांना सांगत नाहीत सर काय केलं काही जे लोक आहेत ते तुम्हाला मेसेज करतात त्यांचा चॅटिंग केलेला होता बघा मी चॅट मुद्दा म्हणून ट्विट करतोय की किती मास आहे किती मास आता एक माणसाचा व्हिडिओ आहे लक्षात ठेव बरं काय भल्या भल्यांचा धमकी वारंवार येत म्हणजे सगळ्यांना धमक्या देतात लक्षात ठेव बरं काय चांगल्या चांगल्यांचं असं मग तो अगल वगैरे असा काय त्याचं नाव कोणाला वाटलं ज्या अर्थी विरोधकांची संख्या करणे त्या विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न नाही हे विरोधक झालेलं नाही असा आहे की तो काय आमच्या पक्षाचा नव्हता संतोष देशमुख हा बीजेपीच आहे पण पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवून आम्ही त्यांच्यासाठी का लढतो तर माणूस की निवंत्रण तो त्या पक्षाचा आहे म्हणू दे असं नाही कुठल्याही पक्षाचा असेल पण त्याच्यावर अन्याय झाला असेल तर त्याच्याबरोबर उभे राहा काय फरक नाही पडत पक्षपिक्षे पवारांच्या राष्ट्रवादी जेव्हा जेव्हा आरोप झाले पाहायला गेले तर आर आर पाटील असतील मुश्रीफ असतील त्यानंतर अनेकांना त्याला संधी दिली नव्हती पुढं म्हणजे आर आर कारवाई झाली होती शरद पवारांची वैचारिक तुमची कुठे होती त्यांची कुठे त्यांच्याबद्दल हे असल्यामुळे तर त्यांनी अगो खरं तर आता मी काय सांगू तुम्हाला साहेबांनी कधीच त्यांचा राजीनामा घ्यायचा ठरवला मीच मूर्ख दुव्याला वाचून बसलो दादांनी पावलं उचलत नाही याच्या मागचं कारण काय व मंत्रिमंडळात असून पण म्हणून की दादांनी पावलं उचलली नाहीत किंवा ना। पण दादांनीचा विचार करायला पाहिजे होत की आपली फिण अशी विधवा झाली असती तर आपण काय केलं असतं प्रत्येकाने विचार करावा महाराष्ट्रात तिथे सोमनाथ सुर्यवंशी जाहीर होते आपला भाऊ असा रडत बसला असता किंवा आपली आई अशी रडत बसली असती आपल्या पुराच्या मृत्यूच्या केलं आपण काय केलं असत आपण विचारच करतो सोमनाथ सूर्यवंशीच प्रकरण आठवतरी केलं आठवतं आठवत जात नाही आपण स्वतःच्या जीवनशैली एवढे मशगूल असतो की कोणी मेला काय तरून मेला काय खोटं बोलले काय सोमनाथ सूर्यवंशी नेला कसा हा प्रश्न मी विचारून विचारून दोघलो मेला कसा कुठे मीचार, मेला हेच सांगायला त्यांनी ज्यातून संतोष देश बीजेपीचे होते गृहमंत्री देखील बीजेपीचे आहेत मात्र तरी सुद्धा या प्रकारामध्ये असं आहे की ह्याच्यात जे लागे हे फार टेकस आहे हे मला समजते आणि एवढं मोठं आर्थिक साम्राज्याच असे जुळवणी आहे की दिवसाला दहावीस कोटी रुपये येत आहेत जात आहेत म्हणजे आता काय पोलीस काय काय प्रॉमिका मैत्री कुठे एक दोनशे कोटी रुपयाचं जमीन इथे बंगला इथे गाडी कोणाकडे गाड्या बघा हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे संतोदेशमुच्या धनंजय यांची की धनंजय मुंडे यांची कदावरून हाकलपट्टी कदावरून माहीत नाही पण नैतिकदृष्ट्या मी मी तर राजकारणाचा का मोठा मोठा नाही पण मी वाचत वाचत असतो मी लक्षात ठेवतो काही गोष्टी महाराष्ट्रात असं कधी घडलेलं नाही ते आरोप इतके मोठे झाले मला माणूस मंत्रिपदाच्या सत्ता हे सर्वस्व नसतं असं राजकारणात म्हणतात आणि सत्तेला लाख मारून लोक बाहेर पडतात की मला माझ्यावर आरोप झाला ना जोपर्यंत स्वच्छपणा स्वच्छ बाहेर येत नाही तोपर्यंत लिहिणार नाही मग आजही आठवत आहे ही जी टीव्हीच्या हिच्यावर हल्ला झाला होता भुजबळांच्या काळामध्ये भुजबळांवर आरोप होत होते आणि जी टीव्हीने बातमी दाखवली आणि काही भुजबळ समर्थकांनी त्याच्यावर हल्ला केला होता साहेब म्हणजे भुजबळचा राजीनामा म्हटला होता भुजबळ साहेबांचा भुजबळ साहेब आहेत म्हणजे राजीनामा घेतला नाही असं नाही घेतला होता राजीनामा कारण तालुक्याने त्यांना जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये मंत्रिमंडळ स्थापन करण्याची वेळ आली संधी मिळाली तेव्हा पहिल्या मंत्रिमंडळात दुसरी नंबरची शपथ भुजबळ साहेबांनी घेतली परमेश्वर वकील कोण देत सरकारी वकील संतोष देशमुखच्या कुटुंबियांना विश्वासात घेऊनच देणार तुम्ही जर स्वतःचा अट्ट करून तुमच्या वरतीचे वकील दिलेत तर कसं काय कुठेतरी नैतिकता पाहायलाच येईल खऱ्या अर्थ न्याय मिळेल का संतोष देशमुखच्या कुटुंबियांना ते परमेश्वर वकील कोण देत सरकारी वकील संतोष देशमुखच्या कुटुंबियांना विश्वासात घेऊनच द्या तुम्ही जर स्वतःचा अट्ट करून तुमच्या वरतीचे वकील दिले तर कस करायला तो वकील खमके आला असावा की कोणीही बोलवलं तरी जाणार नाही तो तर सरकारी वकील कोणी बोलवलं ते जरा पाईल दाखवले आपण वकील घेऊन जातोय सकाळी पाहिजे कागिरी लावले जात पण आहे त्यांच्यावरती कारवाई करायला सुरुवात केली आहे फडणवीसनी फडणवीस साहेबांचा याच्या फार काही हे नाही ते कधी आरोप म्हणजे मला नाही वाटत ते सांगतील कि त्या येरा पकडून नका कोण वाल परिस्थिती अशी आहे म्हणजे मला समजलं काल का परवा फडणवीसांची डीएम गेली पण गेलेली होती पण आता घुसून भेटलेच असेल तर तुम्ही काय करणार देवेंद्र फडणवीस हे म्हणजे सगळे इतके किचकाळ झाले इतकं अर्थ अर्थशक्ती अर्थशक्ती इतकी झोरात आहे तिथे पण मला एवढी धन फडणवीस साहेबांना विनंती की मागच्या दोन तीन वर्षामध्ये झालेले सगळे मरण चौकशी करा त्यांच्या कुटुंबियांना बोलवा आणि त्यांना काय झालेलं तुमच्याबरोबर तुमचा कोणाशी वाद होता मग तुम्हाला सत्य समजेल की खूप पर्यंत घुसले कोणाकोणाच्या जमिनी ताब्यात घेतला त्या अप्लिकेशन सांगायला एक मर्डर केस तर भयंकर आहे ती बोलण्यासारखी मला लाज वाटते ती मर्डर केस बोलायला पण ती महाराष्ट्रातल्या कोण राजकारणी ज्याला माहीत नाही की बापाला पोरीचा आवाज ऐकवायचा आणि सांगायचं तू तरी गोळी मारून ये आम्ही गोळी मार वाईट आहे वाईट असं महाराष्ट्रात घडत असेल तर आपली पोरगी कशी म्हणजे आपल्या पोरीबद्दल काय करायचे इतके निर्णय आणि माजलेले तुम्ही बोलत होता ना आ, रे बायचा रागा वाल्मिक कारण विश्वास आहे सगळ्यांचा विश्वास असतो आणि यांचा जास्तच असतो आस कसं आहे आजपर्यंत ते का हजर नाही आज का हजर झाले का आता हायकोर्ट बंद आहे हायकोर्ट बंद असल्यामुळे ना हायकोर्टात जायचंय सगळ्या से से व्यवस्थित सेटिंग करून पण मला नाही वाटत हायकोर्ट यांना जाणीव देऊन मला यांना सेशन कोर्ट पण उभं कर तीनशे दोन चा गुन्हा हा जोपर्यंत वाल्मिक कराडवर दाखल होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातल्या जनतेने शांत बसता तुम्ही अगोदरच ट्विट केलं होतं त्याच्याला माहिती होतं काय घडणार आहे कुठे काय सगळ्या जगाला माहिती होत कोण खेळ कोण मध्यस्थी करते कोण कोणाशी बोलते कोण काही राहते नाही महाराष्ट्राचा बिहार असत बिहारमध्ये खूप चांगलं राज्य आहे अशा मंडळ मंडळ करून लपवण्याच्या कामात बिहारमध्ये बिहार खूप चांगलं राज्य ते आता ना संतोष देशमुख नाही तर आतापर्यंत संतोष देशमुख गेला म्हणजे जर त्याचं हा काय केलं नसतं तर अजून चार पाच मोडर झाले असते ते पण असेच गेले असते कालच्या काळी सर जाए तो संतोष देशमुख के जो मामले में करार का नाम आगे खुद से पुलिस में सरेंडर को तो सेटिंग बोलते इतना बडा डोरा इतने बडे उसके खेत वो सरेंडर कैसा होता है कई मामलों में मैंने बाद देश के पुलिस की, की पुलिस की और महाराष्ट्र की पुलिस की भूमिका देखी है कि सरेंडर भी मत होना तू घूमना जिधर घूमना है हम दिल को सी लेके अपने उसके पहले ट्वीट किया था कि पुना में इस तरह से तो ऐसा हो रहा था तो बोला मैंने मैंने तो भी बोला तो सच बोला कि पुना में सरेंडर हो रहा है पच्चीस तीस दिन से वो लापता थे लेकिन तब कुछ नहीं कहा वो लापता था, था, था आपके लिए ना जिसको मालूम होना था उसको तो पता मालूम था वो कहाँ पे लेकिन आज जब सरेंडर होने जा रहे हैं तो उन्होंने अपना एक बयान दिया है कि मेरा इससे कुछ नहीं, नहीं उससे ये तो ऐसा है ये तो संत है महान संत है इस प्रकार इस तो इस है, से देखा जाए संतोष थे गृह मंत्रालय बीजेपी लेकिन उनको न्याय नहीं ये कौन क्या हैंडल कर रहा है इसकी लड़ाई नहीं है ये लड़ाई इंसानियत की है किसी गरीब इंसान को तो इतने गंदे गिरौने तरीके से मार देते हो आपको शर्म नहीं आती है तुम्हारे बहन के पति को ऐसा कोई मार देता तो आपको कैसा लगता है मैं यही सवाल परवनी में पूछ रहा हूं कि तुम्हारे माँ को ऐसा तुम्हारा दूसरा भाई अगर कोई ऐसे पुलिस पकड़ पकड़ के ठोक देती और वो मर जाता और उसका जवाब भी नहीं मिल रहा आपको तो मारा कैसा मरा कैसे तो आपको वेदना नहीं होती क्या जैसे हम लोग संतोष देशमुख के बारे में लड़ाई लड़े वैसे ही लड़ाई हम सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी के बारे में लड़े जिस प्रकार से देखा जाए बिल के मामले में आप बार बार बयान दे रहे हैं इसी को तो देखते हुए वो वाली कर रहे थे को तो मैसेज कर रहे हैं उसे मैसेज मैसेज करना बचपन का खेल होता है ठीक हो है वो बचपन में बच्चों भी करो बच्चे तो झूठी केस खंडी गई डाली गई ऐसा वाली कर तीन 302 की केस होगी तो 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 बहुत बड़ा संघ बहुत बड़ा संघ अध्यात्म का गाढ़ा है तीन सौ साढ़े तीन सौ हाइवा चलाता है करोड़ तो रुपए के उठाता है सौ दो सौ पटके के जुए के आते हैं दारू के धंधे है सौ दो सौ छोटा आदमी संत है ना धनंजय मुंडे का राजीनामा दिया जाए ऐसा तो तो पहले दिन से बोल रहा हूँ अब महाराष्ट्र के लोग बोल रहे हैं तो पहले दिन से बोल रहा हूँ कि वो मंत्रिमंडल में होते हुए ये इस्तीफा ये ये जांच बीच कुछ नहीं हो सकता क्या वाल्मीकि सिद्ध होने के बाद अजीत दादाजी होने के लिए लगेंगे दो साल तब तक तो, तो ये अंदर ही रहेंगे ना भाई साहब और जब तीन महीने के बाद जब हाँ, हवा बदल जाएगी ये सब भूल जाएंगे लोग ये तो लोगों ने लड़ाई लड़ी है ना ये तो प्रेशर डेवलप हुआ वो जनता का प्रेशर है ये कोई हमारा प्रेशर गवर्नमेंट ने डी है ये जो तो परसों मोर्चा हुआ उसके बाद जो सरपंचों ने बंद किया है और ये पंचायत पंचायत के लोगों ने जो बंद किया है उसका बहुत बड़ा असर पड़ा है सरकार और इसलिए सरकार थोड़ी तो सी दो फुट पीछे गई है वरना सरकार कभी जिंदगी में करार को नहीं पकड़ेगी ना तो उसको मैसेज दे दी कि तू तो हाजिर हो जा भाई हाजिर होता है गुना में होता है इसका मतलब वो तीन घंटे के स्टे के कहीं शरद पवार ने इसके पहले शरद भुजबल के ऊपर कार्रवाई की थी जहा जहां शक पैदा हुआ महाराष्ट्र में वहां वहां कार्रवाई की मैंने एक उदाहरण दिया है कि कुछ बच्चों ने इनका कोई संबंध नहीं था भूजबल हिसाब से जी का ऑफिस तोड़ा था तब पंद्रह मिनट में उन्होंने कहा कि जाके आप इस्तीफा दे दिया शरद पवार शरद पवार की पार्टी है क्या अजित इसी तरह से धन्य मुंडे जैसे लोग मंत्रिमंडल में चाहिए इसलिए कार्रवाई नहीं पॉलिटिकल पार्टी है कैसे आगे जाना चाहिए अजित पवार को अजित दादा को लगता होगा कि भाई मुझे वंजारी समाज का नेता है तो कुमार क्या पार्टी पार्टी है हर एक अपनी पॉलिटिकल सोच है कैसे आजित सब पवार को अजित दादा को लगता होगा कि भाई मुझे पूरे वंजारी समाज का नेता है तुम्हारा तो क्या करेगा